हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत करते आपल्या चॅनलवर. आणि मित्रांनो, आज आहे गणपती बाप्पाचं विसर्जन. तुम्ही बघता, बाप्पाचं दर्शन घेऊ शकता. आपले गणपती बाप्पा निघालात आत्ता आपल्या घरी जायला आणि खूप लोक धमाल करतायत, मजा करतायत. किती थाटामाटाने गणपती बाप्पाला आपण घेऊन येतो आणि जाताना सुद्धा किती लोक आवडीने बाप्पाचं दर्शन घेतात, मजा करतात. खूप सारे गणपती बाप्पा सगळे निघालेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा मित्रांनो, हे दुसरे गणपती बाप्पा आहेत आणि गणपतीच्या पाठी एकविरा माऊलीचं मूर्ती आहे.
आणि मित्रांनो, आता आम्ही समुद्राजवळ आलेलो आहोत, अगदी किनाऱ्याजवळ. आणि आता बाप्पांना खाली उतरवायला लावलं आहे. आता छान रांगोळी काढतोय.
तो फरका काढणं पाहिजे तो साईडचा तो काय होतो.
चौकाची रांगोळी काढली होती, तिथे आता बाप्पाला ठेवते रांगोळीवर. आणि आता पुन्हा एकदा आरती होईल.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, देवा आज्ञा असावी. चुकले आमुचे काही, चुकले आमुचे काही, त्याची क्षमा असावी.
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा.